मार्गशीर्ष पौर्णिमा यावर्षी रविवार 15 डिसेंबर रोजी येत आहे. या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने संपत्ती वाढते आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच काही उपायही करावेत, कारण या दिवशी केलेले उपाय फलदायी ठरू शकतात. अशाच या दिवशी कराव्या लागणाऱ्या उपायांची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती देखील असते आणि या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरनं काही वस्तू ओवाळून फेकायच्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात महत्त्वाचे व्रत, सण, उत्सव साजरे केले जातात. या महिन्याच्या पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे अंश आहे. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, पण या त्रिदेवांचा एक अवतार म्हणजे दत्तात्रय. दत्तात्रय यांच्यात या त्रिदेवांचा अंश आहे. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला भगवान दत्तात्रय यांचा जन्म झाला. त्यानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते आणि दत्त जयंतीच्या दिवशी त्यांच्या बालरूपाची पूजा केली जाते. अनेक ठिकाणी दत्त जयंतीच्या दिवशी पाळणे सजवले जातात आणि त्यामध्ये त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा पौर्णिमा तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 14 डिसेंबरला दुपारून 4:59 होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची जी समाप्ती आहे तर ती रविवारी दुपारी 2:58 होणार आहे. तर अशा पद्धतीने उदया तिथीनुसार आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर ती रविवारी साजरी करायची आहे आणि दत्त जयंती देखील आपल्याला रविवारी साजरी करायची आहे. तर उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यातील जे काही दुःख, संकटे, अडचणी, दोष असतात तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. आणि बघा, पौर्णिमेच्या तिथीच्या दिवशी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी उद्या पृथ्वी तलावरती जे सकारात्मक लहरी आहेत, जे दत्त तत्व आहे, जे विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व आहे तर ते अनेक पटीने सक्रिय असतात. आणि ह्या सकारात्मक ऊर्जेमध्ये, या लहरींमध्ये ज्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. प्रत्येक आईला आपल्या मुलांची, मुलींची काळजी असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता कुठे घराच्या बाहेर पडली आहे, मग ती सुखरूप घरी यावे, तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये, त्यानंतर माझ्या मुलावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मग ती अभ्यास असेल, नोकरी असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळावं.
कुठेही ते मागे राहता कामा नये यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करायचा आहे. हा उपाय तुमचा मुलगा कितीही लहान असला तर त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता किंवा कितीही मोठा असला तर त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असेल तर कशा पद्धतीने हा उपाय करायचा तेही व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला करायचाच असेल हा उपाय तर नंतर येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये काय होतं, कधी कधी मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, ऐकत नाही, वडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. या सर्व समस्यांमुळे त्यांना खूप अडचणी येत असतात आणि त्याचबरोबर काही ग्रहदोषसुद्धा असू शकतात. कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रह हे जे आहेत तर ते कमजोर झालेले असू शकतात किंवा अनेक प्रकारचे दोष देखील असू शकतात. त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करणं तितकंच महत्त्वाचं आणि फायदेशीर सांगितलं जातं. उपाय करत असताना त्यावरती पूर्ण विश्वास, भक्ती, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय आपल्या मुलांसाठी करून बघा, कारण ही वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. आणि त्याचबरोबर जर आपण हा उपाय त्यांच्यासाठी केला तर जीवनामध्ये कितीही वाईट संकट, दुःख, दोष, अडचणी असू द्या तर त्यामधून त्यांना मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. मुलांचं जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर त्यांचं लक्ष केंद्रित होईल. त्याचबरोबर उच्च प्रतीचं शिक्षण घेऊन सुद्धा नोकरीमध्ये जर अनेक अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील. लग्नाच्या संबंधित जर काही अडचण येत असेल तर देखील दूर होतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे? हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. आता हा उतारा आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचा आहे? उतारा तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मनामध्ये सकारात्मक ऊर्जा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. काय करायचं आहे, आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. म्हणजेच काय तर त्याच्यापासून आपल्याला भात तयार करून घ्यायचा आहे. आता हा भात तयार करत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये. जर तुमच्याकडे शिळा भात असेल तर तो आपल्याला इथे वापरता येणार नाही. हा भात इतकाच शिजवायचा की तो तुम्ही फक्त उतार्यासाठी वापराल, घरामध्ये परत तुम्हाला हा भात नंतर वापरता येणार नाही. त्यामुळे अगदी थोडासा भात तुम्हाला शिजवायचा आहे. त्यानंतर हा भात थंड करून घ्यायचा. आता घरामध्ये जर दोन मुलं किंवा दोन मुली असतील तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा. एका प्लेटमध्ये हा भात जो आहे तर तो काढायचा, त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे.
दही टाकल्यानंतर त्यावरती तुम्हाला भाकर जी असते आपल्याकडे किंवा चपाती असते तर त्याचा छोटासा तुकडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला एक लिंबू ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू आणि आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा पडलेली असते बघा, तर ती तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. आता आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. उतारा तयार झाला की त्यानंतर मुलांना बसवायचा आहे. बसवत असताना मुलांचा चेहरा आणि तुमचा चेहरा पूर्व पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवा. खाली आसन टाका. उपाय करायला लागल्यानंतर तुम्ही स्वतः काहीच बोलायचं नाही आहे किंवा मुलांनी देखील बोलायचं नाही आहे. आपल्या मनामध्ये एक भाव ठेवायचा की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर झालेले असतील. त्यानंतर काय करायचं आहे, मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस तुम्हाला हा उतारा उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, आल्याची गेल्याची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे अशा पद्धतीचा एक भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आई वडिलांची बघा आपली सुद्धा नजर लागू शकते, कारण आपल्याला सुद्धा आपल्या मुलांचं कौतुक वाटतच असतं ना, तर त्यामुळे आपली सुद्धा नजर लागू शकते. त्यामुळे आई वडिलांची नजर लागलेली असेल, घरातल्या व्यक्तींची नजर लागलेली असेल तर ती सर्व निघून जाऊ दे असा भाव मनामध्ये ठेवायचा. त्यानंतर हा उतारा घराच्या बाहेर येऊन तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे ज्या ठिकाणी कोणाचा हातपाय वगैरे पडणार नाही. एखाद्या झाडाखाली ठेवा, तुमच्या टेरेसवरती ठेवा किंवा पत्र्यावरती ठेवा, जिथे पशुपक्षी येतील आणि हा जो भात आहे तर तो खाऊन घेतील. जितका खातील तितका खाऊन द्यायचा, बाकीचा उरलेला जो भात आहे तर तो तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट हा उतारा करायचा. उतारा झाल्यानंतर मुलं बाहेर सुद्धा जाऊ शकतात, काहीच अडचण नाही आहे. तुम्ही घरी येत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. नंतर आता ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या बाहेरगावी शिकणाऱ्या मुलांसाठी जर हा उपाय करायचा असेल तर त्यांच्या फोटोवरनं देखील तुम्ही हा उपाय अशाच पद्धतीने करू शकता. आपल्याकडे त्यांचा मोबाईलमध्ये फोटो असतो किंवा मग आपल्याकडे फ्रेम असते तर त्यावरनं तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तर तो तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. उपाय कधी करायचा आहे तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 12 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही जो हा उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तर त्यावरती आपला पूर्ण विश्वास, भक्ती आणि श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच त्याचे फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.